नमस्कार, Dainik Capture News मध्ये आपलं स्वागत आहे. rustomjee ठाणे येथील रहिवाशांनी त्यांच्या निवासी परिसरात चांगल्या पायाभूत सुविधा आणि कनेक्टिव्हिटीच्या मागणीवर जोर देण्यासाठी नो रोड नो वोट ही मोहीम सुरू केली आहे. 2016 पासून हे क्षेत्र खराब रस्त्यांच्या जोडणीमुळे संघर्ष करत आहे, कारण TMC द्वारे त्यासाठी 10 कोटींचे बजेट मंजूर करूनही वचन दिलेला सेवा रस्ता कधीही बांधला गेला नाही. rustomjee येथील रहिवाशांकडून या आघाडीवर ठाणे महापालिकेच्या निष्क्रियतेवर टीका होत आहे.
आज आपल्याकडे rustomjeeचे सगळे रहिवासी इथे उपस्थित आहेत आणि सगळ्यांची अडचण ते मांडण्यासाठी उपस्थित आहेत. इथे डॉक्टर राणे साहेब आहेत, आपण त्यांना विचारू की ही नो रोड आणि नो वोटची जी संकल्पना आहे, आपण काय मागणी आहे आपल्या लोकांची?
हां, आपल्याकडे 2016लाच DP plan pass झाला होता की जो वृंदावनवरून जो रस्ता येईल तो ह्या रस्त्याला कनेक्ट होण्यासाठी रुस्तुमजीच्या. पण आता जवळजवळ 8 वर्ष झाली तरी पण त्याच्यावर कायच कारवाई होत नाही आहे. तर बेसिकली त्यामुळे खूप समस्या आहेत, त्यामुळे कनेक्टिव्हिटी होत नाही प्रॉपर. सिनियर सिटीजनना डॉक्टरकडे जायला तरी पण खूप त्रास होतो आहे, परत विद्यार्थ्यांसाठी, परत आणि जे बेसिकली नोकरीदार लोक आहेत त्यांच्यासाठी पण. तर ते जर लवकर लवकर झालं तर ते खूप चांगलं होईल. तीच एक महत्त्वाची मागणी आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्तच्या मागण्या बोला तुम्ही, सांगा.
असं लोकांचं मानणं आहे की इथे यायला 3 ते 5 किलोमीटर जास्त लागतं आणि त्याच्याकडून लोकांना 300 ते 500 रुपये रोज जास्त मोजावे लागतात, ते विद्यार्थी असो किंवा कोणीही असो.
हां हां हां
तर 3 किलोमीटर जे जास्त, 5 किलोमीटर ते जास्त अंतर आता लोकांना यावं लागतं.
बरोबर.
त्याचं समाधान काय झालं पाहिजे, काय केलं की ते समाधान निघेल?
मेन म्हणजे ह्या रोडचा एक प्रॉब्लेम तो सॉल्व्ह व्हायला लागेल. तसंच जो आता पोलीस ग्राउंडच्या शेजारून एक रस्ता आहे जो साकेत मार्गाला कनेक्ट होतोय, तर तो एक महत्त्वाचा रस्ता आहे त्याच्या व्यतिरिक्त. आणि आता इकडचं जे ब्रिज आत्ता ते बंद झालं आहे, ब्रिजच्या खालचा रस्ता, तो पण एक रस्ता होऊन यू टर्नवरून आपण साकेतकडून पण येऊ शकू. पण महत्त्वाची मागणी ह्या वृंदावनपासून
माजीवाडा ते rustomjee,
हो,
बरोबर.
माजीवाडा ते rustomjee हा रस्ता पहिला म्हणजे प्रस्तावित होता तो, पण तो अजूनपर्यंत त्याचा रोड अंमलात, तो रोड अजून ओपन केलेला नाही आहे.
हां.
त्यामुळे रुस्तमजीच्या लोकांना राबोडी आणि वृंदावन ला वळसा घालून माजीवाड्याला जावं लागतं.
हां, त्याकडून 3 ते 5 किलोमीटर वाढत आहेत असं तुमचं म्हणणं आहे, राईट आहे?
हो.
आणि त्यामुळे आपल्याला रोज 300 ते 500 रुपये जास्त मोजावे लागत आहेत.
हो.
करेक्ट आहे ना? पण जर का ही सर्व्हिस रोड झाली तर त्याचं त्यांनी आपला समाधान निघणार आहे.
माजीवाडा ते rustomjee या रस्त्यामध्ये एक छोटा बॉटलनेक आहे, तो रुंद तो नाहीसा केला तर हा रस्ता होऊ शकतो आणि त्यामध्ये काय अवघड काही नाही.
हां, हां.
समोर समोर फोटो आणि याच्या हे ना, एक ॲम्ब्युलन्स पण यायला ना एक तास लागतात, माणसं मरतात. आमच्या ग्रुपमधला एक माणसाचे असं झालं ॲम्ब्युलन्सच्या याच्यामुळे ही अर्धा तास उशीर झाला म्हणून त्यांना अटॅक आला आणि घेऊन जायला कुठलं पण गाडी भेटला नाही, असं होतं.
ओके, म्हणजे आर्टिकल 21 व्हायलेट होत आहे. आपलं काय म्हणणं आहे?
बघा कसं आहे माहिती आहे का, बिल्डरने सुरुवातीला जेव्हा आम्ही सर्वांनी ही घरं घेतली त्यावेळेला आम्हाला आश्वस्त केलं होतं की नक्कीच हा रस्ता तयार होईल आणि हा ऋतू पार्कपर्यंत रस्ता झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना सुविधा होईल. आता जसं साहेबांनी सांगितलं की मध्ये एक बॉटलनेक आहे, अशी बॉटलनेक आज तुम्ही हा जो नाला आहे, नाला बुजवला आहे, बरोबर आहे, त्याप्रमाणे तिथेही तुम्ही ती प्रक्रिया करू शकता आणि तो रस्ता संपूर्ण ऋतू पार्कपर्यंत नेऊ शकता. परंतु इच्छाशक्ती असायला पाहिजे.
हां, where there is will there is way.
When there is will there is way. पण ही इच्छाशक्ती ना नगरपालिकेला आहे, ना स्थानिक नेत्यांना आहे, ना आणखी कोणालाही आहे. बिल्डरला तर नाहीच नाही. माझ्या माहितीप्रमाणे असं कळतं मला की बिल्डरने काही पैसे नगरपालिकेला देऊ आहे, बरोबर आहे. जसा हा रस्ता आहे, हा रस्ता त्यांनी नगरपालिकेला हँडओव्हर केल्यानंतर त्यांनी त्याला TDR घ्यायचा आहे, बरोबर आहे. परंतु ह्या रस्त्याचा TDR घेऊन सुद्धा हा रस्ता त्यांनी नगरपालिकेला हस्तांतरित केलेला नाही आतापर्यंत, ही माझी माहिती आहे. आता हा जर रस्ता जर आम्हाला मिळाला तर आमचं ट्रॅव्हल जे आहे, आमचा जो इथून माजिवडा नाक्यापर्यंत जाण्याचा जो वेळ आहे तो जवळजवळ 15 मिनिटांनी वाचतोय
आणि मेट्रो पण येते, त्याची कनेक्टिव्हिटी पण झाली पाहिजे.
आणि कनेक्टिव्हिटी पण होईल. विशेष म्हणजे बायकांना याचा खूप त्रास होतो, महिलांना खूप त्रास होतो. आज बघा त्यांनी इथून ओव्हरहेड ब्रिज टाकतायत, फुट ओव्हर ब्रिज टाकतायत तिथे, बरोबर आहे, हायवेला. तो आज इथून किती लांब आहे, इथून तिथे जाईपर्यंत अनेक ऍक्सिडेंट होऊ शकतात, कारण रस्त्यावरना ज्या गाड्या येतात त्या इतक्या स्पीड येतात, तिथे स्पीड ब्रेकर नाही आहेत, त्या गाड्या इतक्या स्पीड येतात की कोणालाही कधी उडून जाऊ शकतात. आणि तिथे उडालेला ज्याचा ऍक्सिडेंट होईल तो काय वाहनधारक काय थांबणार नाहीये, तो पळून जाणार, कारण या हायवेवर त्याला पकडणार कोण, बरोबर आहे. त्याच्यानंतर इथे जवळपास कुठे हॉस्पिटल आहे ज्युपिटर सोडलं तर, आणि ह्या ऍक्सिडेंटला ज्युपिटरला न्यायचं म्हणजे लाखो रुपये मोजायचे. मग आम्ही मध्यमवर्गाने करायचं काय? आज एवढ्या आमच्या सगळ्या मेहनतीचा पैसा आम्ही इथे टाकलेला आहे आणि आम्ही सर्वांनी मिळून हे कॉम्प्लेक्स चांगलं सुंदर ठेवायचा प्रयत्न केला, पण पुढे काय होतं याचं, आम्हाला इथल्या स्थानिक स्थानिक नेत्यांकडनं म्हणा किंवा नगरपालिकेकडनं किंवा बिल्डरकडनं आम्हाला चांगला आधार हवा आहे किंवा आम्हाला त्याची व्यवस्थित त्यांनी त्याची सोडवणूक करायला पाहिजे, ती करत नाहीये तो. त्यामुळे आम्ही प्रत्येक जण आज इथे सिनियर सिटीजन किती आहेत, प्रत्येक जण आज इथे आज सफरर आहे.
साहेब, त्यांना सांगा कनेक्टिव्हिटी तिथपर्यंत झालेली आहे, अर्धवट आहे असं.
In addition to this, the TMC or the builder has taken the FSI for such a large FSI, considering that there will be a good road connectivity. That has absolutely not been fulfilled. How such a large FSI has been given and how such a large township has come over here, in spite of having a very bad connectivity, that is one of the basic questions that TMC should be addressing to themselves.
Answer.
And our local politicians over here, our MLA, our corporator and our MP, they should be looking at these things and trying to help people who have taken the flats with the promises of a good connectivity.
Okay. Khetwani Saheb.
We are paying road tax.
Yeah, we have Khetwani Saheb also.
बोला.
Yes, the solution I think so ना, इथून आपण पाईपलाईन रोडपर्यंत ना बाय हायवे केला, हे केला, फ्लायओव्हर केला तर याचा मार्ग निघू शकतो. वृंदावनची जी 3 बिल्डिंग अडथळे येतात त्यांना वरल घालून आपण फ्लायओव्हर करून पाईपलाईनवरून, because ते 70 फीटचे आहे पाईपलाईन, तिथून आपण हे करून आपण त्याचा मार्ग काढू शकतो. ते TMCला हायवे ऑथॉरिटीशी NOC घेऊन करावं लागेल.
ही कनेक्टिव्हिटी जरा दाखवा तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये.
हा, दाखवूया.
इथे बघा, ही कनेक्टिव्हिटी आहे, इथपर्यंत झालेला आहे हा
बोला बोला.
नाही, त्या रेकॉर्डिंग.
संपूर्ण रस्ता.
आम्ही 2016ला ब्लॉक बुक केला, तेव्हा बिल्डरने आम्हाला तिथे जाऊन दाखवलं की आता इथपर्यंत रस्ता झालेला आहे, फक्त त्या नाल्यावरती ब्रिज टाकायचा आहे, तो ब्रिज आम्ही टाकून देणार आणि तुम्हाला इथे ऋतू पार्कमध्ये जायला सोपं होणार, हे आम्हाला बिल्डरने त्यावेळेला सांगितलेलं आहे, प्रत्यक्ष दाखवून दिलं आहे.
ते बोर्ड आहे बघा, बोर्ड. आणि तेव्हा एंड झालाय तिथे.
पण त्यानंतर आता 5-6 वर्ष झाली, काहीही झालेलं नाही. ह्या असं आम्हाला आमची फसवणूक या बिल्डरने केली, आम्हाला प्रत्यक्ष आणून दाखवलं. शिवाय तिथून त्या अटेलियामधून सुद्धा एंट्री होती आम्हाला, पण तीही सुद्धा आता बंद केलेली आहे.
एंड झालाय तिथं.
तर थोडीशी आमची फसवणूक झाली आहे, बिल्डरने फसवणूक केली आहे, तर ती फसवणूक आता त्यांनी दूर करावी अशी आमची मागणी आहे.
आपत्कालीन व्यवस्थेमध्ये आता तुम्ही मला सांगा, इथे फायर ब्रिगेड तुम्ही स्वतः पहा, इथे फायर ब्रिगेड जर स्नॉर्कल आणायची ठरली, एकतर मला माहीत नाही ठाणे महानगरपालिकेकडे स्नॉर्कल आहे की नाही, कारण एवढ्या मोठमोठ्या 40-40 माळ्याच्या बिल्डिंग बांधतायत तर त्याला स्नॉर्कल जसं मुंबईमध्ये आहे तसे असणं जरुरी आहे, बरोबर आहे. तर आज कोणत्या परिस्थितीमध्ये जर एखाद्या ठिकाणी जर आपत्कालीन व्यवस्था झाली, आग लागली तर किती फायर ब्रिगेडचे बंब इथे अगदी सहजरित्या येऊ शकतील, ॲम्ब्युलन्स किती येऊ शकतील? तर ह्या सगळ्यांचा विचार नगरपालिकेने करायला हवा. कारण आज जर ह्या इथून जरी समजा ह्या मार्गातनं जरी समजा एखादी फायर व्हॅन आली किंवा ॲम्ब्युलन्स आली तरी पुढे काय, पुढे तो संपूर्ण चिंचोळ मार्ग आहे. आणि जसं आता इथे यांनी सांगितल्याप्रमाणे जर पोलीस ग्राउंडला पॅरलल रस्ता आज मातीचा तयार आहे तर तो तरी जर त्यांनी करून दिला ना तरी आम्हाला संपूर्ण मार्ग तो मोकळा होतो आणि आम्हाला कनेक्टिव्हिटी मिळते. परंतु ही जी कनेक्टिव्हिटी आहे ऋतू पार्कची कनेक्टिव्हिटी ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि सोयीस्कर आहे.
जेणेकरून आम्ही ठाण्यातल्या कुठल्याही भागामध्ये अगदी व्यवस्थित जाऊ शकतो, आमची बायका पोरं जाऊ शकतात आणि त्यांना कुठल्याही ॲक्सिडेंटचा किंवा कुठल्याही अपघाताचा कसलाही धोका नाही. परंतु
म्हणजे आपल्या सर्वांचं लोकांचं म्हणणं असं आहे की इथे जास्त करून जे चाकरमानी लोक आहेत किंवा बायका आहेत किंवा कॉलेजला जाणारे विद्यार्थी आहेत त्यांना सर्वात जास्त त्रास होतोय.
शाळेजवळ पार्किंग,
हो, भरपूर त्रास होतोय, भयंकर त्रास होतोय.
शाळेजवळ पार्किंग आहे दोन्ही साईडला.
तुम्ही फक्त आहे ना, आज तुम्ही हे चित्रीकरण करताय ना, तुम्ही हायवेला जाऊन चित्रीकरण करा आणि बघा तिथे एक तरी महिला त्या तिथून आमच्या कॉम्प्लेक्समधनं एखादी तरी महिला प्रवास करते का? प्रत्येकजण आपला जीव मुठीत धरून प्रवास करत असतो तिथनं, परंतु आमच्याकडनं एकही महिला तशी क्रॉस करणं तर विसरूनच जा. एवढा मोठ्या स्पीडमध्ये गाड्या येतात तर क्रॉस कोण कसं करणार इकडनं तिकडे? त्यामुळे हे अत्यंत जीवावर बेतलेलं प्रकरण आहे आणि ह्या जीवावर बेतलेल्या प्रकरणामध्ये आमच्या, आणि दुसरी गोष्ट, सिनियर सिटीजन किती धावणार हो क्रॉस करताना? एखादी गाडी त्यांना उडून गेली तर त्याचे जबाबदार कोण? कोणी त्याची जबाबदारी घ्यायची? कोणी जबाबदारी घेत नाही. आता जसं म्हटल्याप्रमाणे हार्ट अटॅकचा एखादा पेशंट आला आणि इथे जर ॲम्ब्युलन्स येऊ शकली नाही, जसं एक प्रकरण झालेलं आहे ते प्रकरण, तर तुम्ही मला सांगा ह्याला जबाबदार कोण?
झालेलं आहे, झालेलं आहे. आमच्याच मित्राचं झालेलं आहे.
म्हणजे आमच्या घरातली माणसं आम्ही फक्त घालवतच बसायची का? तर नवीन घर घेतलं.
अच्छा, आता आपली सगळ्यांची मागणी ती जी महानगरपालिका आणि सर्व पक्षांना त्यांना आमची मागणी काय आहे, तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी हेच आहे की आम्हाला एक सुंदर आणि व्यवस्थित कनेक्टिव्हिटी जी आम्हाला ही ऋतू पार्ककडनं इथे त्याची ती आमची पहिली मागणी आहे.
सर्व पक्षांना,
सर्वांची मागणी, सगळ्यांनी हो म्हणून सांगा की बाबा ही ऋतू पार्क कडून ऋतू पार्क ते ही
आहे 2016 साठी हे सर्व्हिस रोड पास केण्यात आलेलं. हे rustomjee जे पूर्ण संकुलन आहे ते 2016च्या आसपासपासून लोकांनी बुक करायला सुरुवात केली. त्या टायमाला बिल्डरनी आणि ते जे स्थानिक आहेत त्यांनी पण हे सांगितलं की हे सर्व्हिस रोड पास झाला आहे. त्याची ऑलरेडी जी कमिटी आहे त्याची सर्क्युलर प्रती आलेली आणि त्याच्यामध्ये ही सर्व्हिस रोड ह्याच्यासाठी 10 करोड रुपये पण पास झालेले, पण अजूनपर्यंत तो रोड झालेला नाही. 3 कनेक्टिव्हिटी आहे रोडची. एक ही मोठी कनेक्टिव्हिटी आहे जी सर्व्हिस रोड आहे आपल्याला. दुसरी जी कनेक्टिव्हिटी आहे ते आपल्याला ते mumbai नाशिक जे रोड आहे त्याच्या आतमधून जे इंटरनल रोड आहे, अंडरपास रोड आहे ती आहे. तिसरी रोड आम्हाला इथून ते आपलं राबोडीकडे ते आपण जे जातो ते पोलीस ग्राउंड कडून ते जातो, तिथून पण एक रोड पास आहे. तीनही रोड आम्हाला आजपर्यंत मिळाली नाही. इथे रोज जो लोक आहेत त्यांना 300 ते 500 रुपये रोज एक्स्ट्रा मोजावे लागतात, कारण की 3 ते 5 किलोमीटर त्यांना फिरून यावं लागतं आणि डायरेक्ट पब्लिक ट्रान्सपोर्ट फक्त एकच आहे आणि ते पण 20-20 25-25 मिनिटांनी आहे. ह्याच्यामुळे काय काय प्रॉब्लेम, जे रोजचे चाकरमान्य लोक आहेत किंवा जे रोजचे जे बायका आहेत, सिनियर सिटीजन आहेत किंवा कॉलेजला जाणारे विद्यार्थी आहेत त्यांना रोज रोज त्रास होतोय आणि 300 ते 500 रुपये रोज मोजावे लागतात आणि याच्याकडे कोणीही लक्ष जास्त देत नाहीये. आमची महानगरपालिकाला आणि सर्व पक्षांना हीच विनंती आहे की हे रोड झाला पाहिजे. आता इथे ते सर्व सिनियर सिटीजन आहेत सगळे, कोणत्या पालू साहेब आहेत आणि खेतवानी साहेब, सगळे साहेब आहेत. सगळ्यांनी हे आज ठरवलेलं की आम्ही आज एक धोरण घेणार आहे, आम्ही एक पवित्रा उचलणार आहे की no vote, no road, की आम्ही रोड जोपर्यंत रोड आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत आम्ही वोट करणार नाही. आम्ही आता प्रॉपर्टी आणि सर्व सिनियर सिटीजननी पण आता हे मिळून हे डिसाईड केलं इथे की जर का तर ते रोडचं काहीतरी आम्हाला आश्वासन, लिखित आश्वासन, बॉन्डवर आश्वासन, की आश्वासन फक्त नाही की ते झालंच पाहिजे, नाहीतर आम्ही जे पण प्रतिनिधी आहेत त्यांनी जे जे पण निवडून येतील आम्ही तर वोट करणार नाहीये, कारण की जोपर्यंत आम्हाला आश्वासन मिळणार नाही तोपर्यंत आम्ही वोट करणार.